भाषण करताना मुलीचा अचानक माईक बंद पडला, त्यानंतर ती प्रचंड प्रमाणात चिडते आणि चालू करून द्या असं म्हणते. व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पुढे ऐकायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेला व्हिडिओ पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील डणूगावचा आहे. या व्हिडिओमध्ये मुलीला अडथळा आल्यानंतर गुरुजींनी केलेली मदत ही अनेकांना सुद्धा आवडलेली आहे आणि अनेकांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मुलगी काय म्हणते आता तुम्ही ते ऐका.
चालू करून दे की बाया, चालू करून दे.
शाळा कोणतीही असू द्या, मग ती लहान असो किंवा मोठी असो, जर मुलांना योग्य शिक्षण दिलं तर ते कोणतेही ध्येय पूर्ण करू शकतात. या व्हिडिओमध्ये मिटकल गुरुजींचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.